नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. आज मी तुम्हाला मस्त अशी shepuchi bhaji करून दाखवणार आहे. ही भाजी मी साफ करून स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे थोडीशी तुरीची डाळ घेतलेली आहे मी. जी ही ब ही भाजी मी बारीक कापेपर्यंत ही बारीक कापून घ्यावी लागते बनवायच्या आधी. ती कापेपर्यंत ह्या भा ह्या डाळीमध्ये मी थोडंसं पाणी टाकून ही डाळ भिजवून घेणार आहे. आणि भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे लसूण आणि चार पाच मिरच्या. लसूण जरा जास्त घ्यायचा म्हणजे भाजीला चव खूप छान लागते. तर चला मी ही भाजी कट करून घेते आणि डाळ भिजवून घेते. हे पहा मित्रांनो, मी shepuchi bhaji मस्त अशी बारीक कट करून घेतलेली आहे. ही डाळ अशी तुरीची डाळ मी भिजवून घेतलेली आहे आणि लसूण असा बारीक कट करून तो थोडासा असा ठेचून घेतलेला आहे आणि मिरची कट करून घेतलेली आहे. तर आता आपण shepuchi bhaji बनवायला सुरुवात करूया. हे पहा मित्रांनो, आपलं तेल गरम झालेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये मी लसूण आणि मिरची टाकून घेते. लसूण ठेचून घेतल्यामुळे या लसणाची चव पूर्ण भाजीला लागते आणि भाजी खूप छान लागते. आता याच्यामध्ये मी भाजी टाकून देते. हे पहा, मस्त अशी बारीक चिरलेली आहे मी भाजी. ही भाजी शिजवून कमीच होते, दिसताना तुम्हाला जास्त दिसत आहे. आता आपण ही भाजी हलवून घेऊया. आता याच्यामध्ये मी तुरीची डाळ ही भिजवलेली होती ती टाकून घेते. तुरीच्या डाळीमुळे भाजीला खूप छान अशी चव येते आणि भाजी चवीला लागते छान. ही भिजवून घेतलेली तुरीची डाळ आहे, मगाशी मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. आणि याच्यात आता मी मीठ टाकून घेत आहे चवीप्रमाणे. ही भाजी खूप टेस्टी लागते.
आणि या दिवसात मिळणाऱ्या भाजीला चवही खूप छान असते. असं म्हणतात ना, ज्या त्या सीझनला ज्या त्या भाज्या खाव्यात, त्याप्रमाणे ही भाजी या सीझनला जी मिळते तिला चव छान असते. इतर वेळी पण ही भाजी मिळते, पण तिला आत्ता जी चव लागते तशी चव नाही लागत आहे. तर आता याच्यावरती मी झाकणी ठेवून ही भाजी छान शिजवून देते. मंद मंद आचेवरतीच ही भाजी आपण छान शिजवून घेऊया. हे पहा मित्रांनो, भाजी आपली अशी झालेली आहे तयार. आता याच्यामध्ये अशी भाजी झाली की याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं, थोडंसं मोठंच कुटलेलं टाकायचं. हे बघा, मी असं मोठं मोठं केलेलं आहे बारीक, ते टाकून घेऊया. ते मस्त मिक्स करून घेऊया. आणि आता आपण एक वाफ काढून घेऊया. मस्त अशी एक वाफ काढून घेऊया. आपण पाहूयात आपली भाजी तयार झाली आहे. हे पहा मित्रांनो, आपली मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. बघा किती छान झाली, मस्त वास तर एवढा सुटला नाही या भाजीचा. तर आता मस्त अशी भाजी आपण मी खाण्यासाठी घेत आहे. हे पहा मित्रांनो, आपली मस्त अशी shepuchi bhaji तयार झालेली आहे. तिच्याबरोबर मी मस्त अशी ज्वारीची भाकरी घेतलेली आहे खाण्यासाठी. ही भाजी भाकरीबरोबर तर खूप छान लागते आणि ही भाजी पौष्टिकही आहे. या सीझनमध्ये ही भाजी अवेलेबल असते मार्केटमध्ये. तर तुम्ही एकदा मी बनवली त्याप्रमाणे ही भाजी बनवून बघा आणि तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगायला कमेंट करून पण सांगा की तुम्हाला ही भाजी कशी लागली ते. तुमच्याकडे जर का वेगळ्या पद्धतीने बनवत असतील तर तसे तेही सांगा. धन्यवाद मित्रांनो.